नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण स्लीव्ह डिझाईन पाहणार आहोत. इकडे मी दहा इंचाचे स्लीव्ज रेडी करून घेतलेले आहेत. इकडे आपले शिलाई जाणार आहे अर्धा इंच. हे पूर्ण शिलाई रेडी करून घेतलेले आहे. हा पुढचा भाग, इकडचा मागचा भाग आहे. हे पलटी करून घेतलेलं आहे. हे आता बाजूला ठेवूया. स्लीव्ज डिझाईन करणार आहोत. इथे मी कॅनव्हास घेतलेला आहे. पहा, तीन इंच रुंद आणि तीन इंच लांब असं. आता हे डबल आहे, दोन्ही स्लीव्जवर आपल्याला होणार आहे. हे फोल्ड करून घेतलं, दोन स्लीव्जचं आहे त्याच्यामुळे. आता इथे हे तीन इंचाचं आहे, वरती अर्धा इंच, खाली अर्धा इंच आणि हे मधोमध दीड इंचावर मार्किंग केलं, म्हणजे एक एक इंच, इथे एक इंच आणि इथे एक इंच. आता पुढेही आपल्याला एक इंचावरच मार्किंग करायचं आहे. आणि आता हे जे मार्किंग आहे ते जॉईन करून घ्यायचे आहे. या मार्किंगवर आता कट करून घेऊया. हे पहा, आपला स्क्वेअर तयार झालेला आहे. आता हे दोन्ही हातावर आपण जॉईन करणार आहोत. हे कट करून घेतलं. आता मी ह्याला अस्तर चिकटवून घेते. अस्तर आपण लावून घेऊया. हे पहा, अस्तर मी चिकटवून घेतलेलं आहे. आता हे एक्स्ट्राचं आहे ते कट करून टाकूया. अर्धा अर्धा इंच सगळीकडे मार्किंग ठेवायचे आणि हे साईडचं कट करून टाकायचं. ह्याच्यावर आता मी शिलाई मारून घेते, धागे निघू नये म्हणून. आता शिलाई मारून झालेलं आहे आपलं. हे आता आपण ह्याला पण शिलाई मारून घेते मी. आता इथे मी स्लीव्ज घेतलेले आहेत, दोन्ही चौकोन आपले शिलाई करून झाले. आता हे स्लीव्हचा मध्य काढायचा. इथे मध्य येतो, वरती आपलं दीड इंच सोडायचं, कारण अर्धा इंच शिलाईमध्ये जाईल आणि एक इंच आपल्याला गॅप ठेवायचा आहे. दीड इंचावर मार्क करायचं आणि लाईन ओढून घ्यायची. मार्किंग म्हणजे आपल्याला बरोबर मध्यावर आपला हा चौकोन केलेला लावायचा आहे. आता हे दीड इंचावर खाली, म्हणजे हे जे मार्क आहे ते आपलं दीड इंचावर आलं पाहिजे, जेणेकरून आपलं एक इंच वरती राहील. हे अर्धा इंच वरचं शिलाईमध्ये जाणार आहे त्याच्यामुळे. आता इथे पिन लावून घ्यायची आणि ह्याच्यावर आपण आता शिलाई करणार आहोत. कॅनव्हासवर आपण शिलाई करून घेणार आहोत.
प्रत्येक कोपऱ्यावर सुई आतमध्ये घालवायची आणि मग उचलून परत दाब खाली ठेवायचा, जेणेकरून हे जे कोपरे आहेत आपले ते व्यवस्थित येतात असं केल्यामुळे. आता हा मधला भाग आहे तो आपण कट करून घेऊया. आता हे चौकोन जे आहेत तिथे आपण कट मारून घेणार आहोत. इकडेही एक दोन कट मारायचे मध्ये आणि हे जो कोपरा आहे तो व्यवस्थित कट करायचा, जेणेकरून आपले हे कोपरे व्यवस्थित पलटी होतील. आता हे पलटी करून ह्याच्यावर दापटीप मारून घेऊया एक. आता ह्याच्यावर मी दापटीप मारून घेते. हे आता आपले दापटीप मारून झालेले आहे. पहा, आता मी गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे, इथेच लावणार आहे. तुम्ही पायपिंग किंवा लेस काहीही लावू शकता, नाही लावलं फक्त बटन लावलं इथं तरी पण खूप छान दिसतं. इथे थोडेसे त्रिकोण आहेत म्हणून मी गोल्डन कलरची त्रिकोणी लेस घेतलेली आहे. कोपऱ्यावर दाब उचलून आपण परत फिरवणार आहोत. साईडने आपण एक शिलाई मारून घेऊया. हे मी आता लेस कट करते. फिनिशिंगसाठी ही शिलाई मारून घेते मी, पाव इंचावर शिलाई मारून घेते. हे मागे पुढे करून फिक्स करून घेतले इथे, जेणेकरून शिलाई आपली उसवू नये. हे पहा, एकदम फिनिशिंगमध्ये आपला त्रिकोण झालेला आहे, चौकोन आहे. दिसताना असा त्रिकोण दिसतो. हे घातल्यानंतर खूप छान दिसतो. हे पहा, जास्त ब्रॉड केला तर ते असं इथे उठलं जातं, म्हणून मी छोटासाच केलेला आहे. इकडे केला तर थोडासा मोठा केला तरी चालेल, पण हा छान बसतो अंगाला व्यवस्थित, स्लीव्हजला व्यवस्थित बसतो, त्याच्यामुळे मी छोटासाच केलेला आहे. आता मी दुसरा पण तयार करून घेते याच प्रकारे. हे पहा, आता दोन्ही आपले स्लीव्ह झालेले आहेत त्रिकोण करून. हे असे त्रिकोणच दिसतात म्हणून मी त्रिकोणच बोलते. स्क्वेअर केलेले आहेत आपण. मागूनही पाहू शकता फिनिशिंग आणि पुढूनही पाहू शकता.
दोन्ही आपले एकसारखे व्यवस्थित फिनिशिंगमध्ये झालेले आहेत. आता मी हे स्लीव्ज अटॅच करून घेते. मागचा पुढचा भाग पण आपण कट केलेला आहे अगोदरच. हे पहा, आता पूर्ण ब्लाऊज आपला शिवून रेडी झालेला आहे. मागे पण मी सुंदर अशी डिझाईन केलेली आहे. याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे, हवं तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि हे पहा, स्लीव्ज डिझाईन आपली फायनली रेडी झालेली आहे. दोन्ही साईडचे सुंदर असे फिनिशिंगमध्ये स्लीव्ज रेडी झालेले आहेत. घातल्यानंतर त्याचा लुक खूप छान येतो. ही स्लीव्ज डिझाईन जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.